सोलापूर जिल्ह्याची वर्धानी असलेलं उजनी धरण जून महिन्यामध्येच आज 20 जून रोजी सकाळी नऊ वाजता त्रेसष्ट पॉईंट तीस टक्के इतका भरला असून त्यामुळं उजनी धरणामध्ये जे काही दोन आवक येते त्यामध्ये सातत्यानं वाढ होते धरण पाणलोट क्षेत्रामध्ये तसेच पुणे जिल्ह्यामध्ये सातत्यानं पडत असलेल्या पावसामुळे उजनीमध्ये जो काय विसर्ग येतो आहे त्यामध्ये वाढ होते आहे दौंड येथे जो काय विसर्ग येतोय तो, तो विसर्ग सद्यस्थितीला सत्तर हजार क्युसेक्स इतका झाला असून त्यामध्ये सातत्यानं वाढ होते सकाळी सहा वाजता दौंडचा विसर्ग हा पन्नास हजार क्युसेक होता मात्र त्यामध्ये आता वाढ झाली आहे त्यामुळे उजनी धरणाचं पूर्ण नियंत्रण करण्यासाठी तसेच पर्जन्यमान व इतर भागातून सोडलेला विसर्ग व येणारी पाण्याची आवक लक्षात घेता पूर नियंत्रण करण्यासाठी अखेर उजनी धरणातून सांडव्यावरून भीमा केव्हा केव्हाही पाणी सोडण्याची शक्यता आहे तशा पद्धतीचं पत्र या ठिकाणी प्रशासनाच्या वतीनं काढण्यात आलं असून आज दुपारी साधारण तीन वाजता सोळाशे किसा इतका विसर्ग सुरुवातीला सोडण्यात येईल तो वीज निर्मितीसाठी असेल आणि सांडव्याद्वारे साधारण दहा हजार क्युसेकचा विसर्ग हा भीमा नदीच्या पात्रामध्ये सोडण्यात येईल असं धरण प्रशासनाच्या वतीनं कळवण्यात आले उजनी धरणाच्या पूरनियंत्रणासाठी उजनी धरणातून पाणी सोडावं अशी मागणी सातत्यानं स्वाैमान्य शेतकरी संघटनेने केली होती पुढच्या काही दिवसातच आषाढी वारी आहे आषाढी वारीवरती पुराचं चावट आहे त्यामुळे कदाचित भविष्यामध्ये उजनीमध्ये येणारी आवक वाढली तर पूरनियंत्र पूर येऊ शकतो त्यामुळे पूर नियंत्रण करण्यासाठी उजनी धरणातून पाणी सोडण्याची मागणी होत होती आणि अखेर आज तो निर्णय झाला असून आज दुपारपासून उजनी धरणातून विमानाच्या पात्रामध्ये काय तो विसर्ग सोडण्यात येतो त्यामुळं विमानातील त्या नागरिकांना सतर्कता इशारा हा प्रशासन